महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. राज्यातील प्रत्येक घटकासाठी सहज लाभदायी असणाऱ्या व निःशुल्क असणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी केलं. अनेक रुग्णांसाठी आरोग्यदूत बनलेल्या आमदार शहाजीबापू पाटील यांचे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्याकडून कौतुक करण्यात आलं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचं कार्यपद्धती लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं आरोग्यवारी तथा आरोग्य संवाद यात्रेचं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आयोजित केले आहे. त्या अनुषंगानं सांगोला येथे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या संपर्क कार्यालयात काल रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी पत्रकार परिषद पार पडली. यावेळी माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ, सागर पाटील, आनंदा माने, दादा लवटे, माऊली तेली, दीपक खटकाळे, बापूसाहेब ठोकळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना रामहरी राऊत म्हणाले, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षानं रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणलाय. या योजनेमुळे अनेक रुग्णांना अक्षरशः जीवदान मिळत असल्याने ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत आहे. राज्यातील गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातून थेट अर्थसहाय्य केलं जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचं प्रमाण प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण हा मदतीविना वंचित राहता कामा नये याची दक्षता घेतली जात आहे. आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीचा आलेख कायम राखत या कक्षानं गेल्या दोन वर्ष दोन महिन्यांमध्ये चाळीस हजारपेक्षा अधिक गोरगरीब गरजू रुग्णांना एकूण दोनशे ऐंशी कोटी रुपयांची आर्थिक मदत वितरित केली असल्याचं राऊत यांनी सांगितलं. पुढे बोलताना म्हणाले, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमधून रुग्णांनी अर्थसहाय्य मिळविण्यासाठी प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे. रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी स्वतः थेट अर्ज करण्यासाठी शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवून स्वतः अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय मदत योजनेत अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, कर्करोगांवरील शस्त्रक्रिया, केमोथेरपी, डायलिसिस, जन्मतः मूकबधीर लहान मुलांच्यासाठी अत्यावश्यक असणारी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया, सर्व प्रकारचे अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया, रस्ते अपघात, विद्युत अपघात, भाजलेले रुग्ण, जन्मतः लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया आदींचा समावेश आहे. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्य प्रमुख रामहरी राऊत यांनी यावेळी केलं आहे.